नमस्कार, मी स्नेहल, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची आज नाशिकमध्ये पत्रकार परिषद पार पडली. यावेळी भुजबळ हे नाराज असल्याचं आम्ही ऐकलं, असा गौप्यस्फोट जयंत पाटलांनी केलाय.
त्यावरून आरोप करण्यात आले होते, त्यामध्ये पैसे होते. कालच्या दिवशी मुख्यमंत्री नाशिकलाच आले, मात्र त्यांच्या बॅगा यावेळेला तपासण्यात आल्या.
असं आहे की ज्यावेळी बॅगात वजन होतं त्यावेळी तपासलं नाही, हलक्या बॅगा तपासल्या, ठीक आहे, तपासण्याचं नाटक तरी केलं, काही हरकत नाही.
पण आपल्याला कधी असा अनुभव आलाय का, तुमच्या कधी बॅगा तपासण्यात आलाय?
हो, अनेक वेळेला. आणि मी मुद्दामून पोलिसांनी रस्त्यावर गाड्या थांबवल्या त्यांना तपासायला देतो, कारण शेवटी त्यांचाही त्यांची ते ड्युटी करतायत. आपल्या सगळ्याच गोष्टी ज्या कोड ऑफ कंडक्टमध्ये अपेक्षित आहेत त्या सगळ्या सगळ्या राजकीय नेत्यांनी पाळल्याच पाहिजेत.
घाटकोपरच्या घाटकोपरच्या घटनेवर घोषणाबाजी केली होती, त्यानंतर शरद पवारांची भेट घेतली आहे आणि सह्याद्रीला भेटलो, अभिमानाची बाब आहे अशा स्वरूपाची प्रतिक्रिया देखील दिली. मात्र विरोधक त्याच्यावर टीका करताय, पोटदुखी झाली असंही म्हणतायत.
एक कांद्याचा प्रश्न तीन चार जिल्ह्यात फार महत्त्वाचा आहे आणि त्याने त्या ठिकाणी जाऊन हा प्रश्न मांडायचं काम केलं आणि त्याला उत्तर काय तर जय श्रीराम. त्यामुळं महाराष्ट्राला कळलं की शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे बघण्याची यांची प्रवृत्ती काय आहे. यांना कशाचंच उत्तर देता नाही आलं की जय श्रीरामाशिवाय दुसरं काही सुचत नाही. आणि त्यांनी जी भूमिका घेतली ती शेतकऱ्यांच्या वतीनं घेतलेली आहे आणि त्याचं धाडस आहे, त्याचं कौतुक आहे.
त्याच सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी असंही म्हणाले की ज्यावेळेला देशाचं बजेट सादर केलं जातं त्या दरम्यान काही
नाही, असं आहे की भारतीय जनता पक्षाला महाराष्ट्रातले दोन पक्ष फोडून देखील जनाधार मिळत नाही आणि म्हणून आणखीन एका पक्षाला बरोबर घेतलेलं आहे. पण जेवढे पक्ष जेवढे एकत्रित करायचा प्रयत्न करतायत ते सगळे जनाधार कमी करणारे आहेत. त्यामुळे मला वाटतं की चार जूनला ज्यावेळी मतमोजणी होईल त्यावेळी महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे त्यांच्याही लक्षात येईल.
भाजपला महाराष्ट्रामध्ये राजकीय जायचं मात्र एक वोट बँकसाठी हे सगळं केलं जायचं, मात्र आम्ही तसं केलं नाही, आम्ही संपूर्ण जाती धर्माचा विचार करतो.
मला वाटत नाही की तसं आहे, देशाचं बजेट हे देशाचं बजेट असतं आणि त्यात कुठल्याही जाती धर्माच्या बद्दल काही विशेष केलेलं नसतं. काही घटकांना मदत करण्याची भूमिका असते. महाराष्ट्रातही बजेट मांडताना अशाच भूमिका प्रत्येकाच्या असतात. त्याच्यात राजकारण बजेट मांडताना कधी होतं असं मला वाटत नाही. आज काय झालंय की त्यांना काहीच लोक प्रतिसाद देत नाहीत आणि त्या भीतीपोटी अशा काहीतरी टोकाच्या भूमिका आता शेवटचे टप्पे दोन राहिले त्यात घेत आहेत.
एक मुद्दा असाही आहे की नंतर हे दोन्ही गट बाजूला होतील अशा स्वरूपाचं भाजप समोर आव्हान राहील अशा स्वरूपाची चर्चा सुरू झालेली आहे. आपला काय राजकीय अंदाज म्हणतोय, काय होऊ शकतं?
नाही तर चार जूनला निवडणूकचा निकाल ज्यावेळी बाहेर पडेल त्यावेळी निकाल बघून वागणाऱ्यांची संख्या पलीकडच्या बाजूला जास्त आहे, त्यामुळं निकाल बघून थोडीशी पळापळ होणारच.
छगन भुजबळ यांनी असं म्हटलंय की उद्धव ठाकरे
आजारी असल्याचं कारण सांगितलं जात आहे, आपल्यापर्यंत काही माहिती आहे?
काही संपर्क आहे का?
नाही, मला काय माहिती नाही, ते आजारी आहेत का नाहीत याची मला माहिती
पण ते नाराज आहेत, भुजबळ नाराज आहेत, छगन भुजबळ नाराज आहेत, अजित पवार नाराज आहेत अशी
पण ज्या ज्या वेळेला अजित पवार असं काही
नाही.
चर्चा आहे.
भुजबळ साहेब नाराज आहेत हे आम्ही ऐकवत आहे, बाकीचे कोणी नाराज आहेत याचा मला माहिती नाही.
काही संपर्कात वगैरे आहेत का?
नाही हो, माझ्या तोंड संपर्क, माझ्याशी कोणाचा संपर्क नाही.
मात्र ज्या ज्या वेळेला अजित पवार असं काही काळासाठी अज्ञातवासात जातात किंवा संपर्काच्या बाहेर असतात, अचानक आजारी झाल्याचं सांगतात, त्याच्यानंतर महिनाभराने पंधरा दिवसांनी काहीतरी राजकीय भूकंप होतो. या वेळेला काही तसं घडेल असा आपल्याला अंदाज वाटतो का, किंवा काही वेगळं घडेल असं शक्यता आहे का?
एक पहिलं म्हणजे राजकीय नेत्यांनी अज्ञातवासात गेलं अज्ञातवासात गेलं तर त्याची एवढी चर्चा करण्याची गरज नाही, प्रायव्हसीची गरज असते. इतका काळ प्रचार केल्यानंतर दोन तीन दिवस कोणी सुट्टी घेतली तर त्याच्याविषयी एवढं अखंड तांडव करणं योग्य असं मला वाटत नाही.
पण इतर नेतेही प्रचारात होते, ते असं काही अज्ञातवासात गेले नाही.
तर त्यांचा चॉईस आहे ना, प्रत्येकाला चॉईस आहे कुठं जाऊन प्रचार करायचा, कुठला प्रचार टाळायचा, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे ना, त्याला आपण कंपल्शन का करताय?
दोन दोन दिवसांपूर्वीच मोदींचा रोड शो मुंबईत झाला, तर त्या पाठोपाठ.
उद्धव ठाकरे काय म्हणतात?
उद्धव ठाकरे असं म्हणाले की चार जून नंतर पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी राहणार नाहीत आणि महाराष्ट्राचं सरकार देखील जाईल असा दावा आहे त्यांचा.
बरोबर आहे ना. आता पुढं काय, पुढचा प्रश्न काय?
मग तुमचा काही वेगळा दावा आहे का किंवा काय त्याच्याबद्दल काही?
नाही, माझा दावा असा आहे की चार जूनला मतमोजणी झाल्यानंतर महायुतीत पळापळी सुरू होईल. आता त्याची परिणती सरकार पडण्यात होणार का आणखीन कशात होणार हा पुढचा प्रश्न आहे. पण चार जूनला नक्कीच निर्णयानंतर महाराष्ट्रातल्या जनतेचा कौल लक्षात घेऊन लोक पुढच्या दिशा ठरवतील असा मला विश्वास आहे.
चार जून नंतर अजित पवार गट पुन्हा जर परत यायचं म्हटलं स्वगृही येण्याचं तर काय भूमिका?
असं आहे की आम्ही पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये अनेक तरुण मुलं आता पुढे आलेली आहेत, नवे चेहरे पुढे आलेले आहेत आणि जे दुसऱ्या तिसऱ्या फळीतले आहेत तेही आज सक्षमपणाने नेतृत्व त्या त्या भागात करतायत. त्यामुळे सिलेक्टिव्हली त्याचा विचार त्या भागातल्या मतदारसंघातल्या लोकांशी चर्चा विनिमय करून आम्हाला करावं लागेल. आम्ही सगळे आउटराईट रिजेक्ट करत नाही, पण नव्या चेहऱ्यांना संधी देण्याचा प्रयत्न आमचा जास्त राहील. बरोबर आहे, छगन भुजबळ साहेबांना नेहमीच जनतेचा कौल कुठल्या बाजूने जाणार याचा आधीच अंदाज येतो आणि त्यामुळं त्यांनी हे सुतोवाच केले असं मला वाटतं.
बारामतीची निवडणूक झाल्यानंतर अजित पवार हे कुठल्याही प्रचार दौऱ्यांमध्ये दिसले नाही. विशेषतः आता उत्तर महाराष्ट्र ठाकरे नावाचा ब्रँड सोबत असतो, मात्र इतर सर्व काळामध्ये जर बघितलं तर तो ठाकरे नावाचा ब्रँड बरोबर नव्हता. राज ठाकरेंच्या नावानं तो घेण्यात आलाय, त्याचा काही इम्पॅक्ट होईल असं वाटतंय का?
नाही म्हणणार, बाळासाहेब ठाकरेंचा ब्रँड उद्धव ठाकरेच, दुसऱ्या कुणाच्या बाबतीत त्या त्या तेवढी ब्रँड व्हॅल्यू येणार नाही जेवढी आज उद्धव ठाकरे नाही.
राज ठाकरे एक सेलिब्रिटी म्हणून वापरले जातात असं वडेट्टीवार यांनी भाजपकडून.
नाही, आता राज ठाकरेंचे वेगवेगळे वापर होतात, त्यामुळं आपण त्याच्यावर न बोललेलं बरं.
Yes, thank you sir.
Patil Saheb, Uddhav Thackeray
ते खून जे झाले ते ठाकरेंच्या मुळे झालेले आहेत.
काय झाले?
शं- शंभर कोटी रुपये यायचे भिडेंकडून आणि ते उद्धव ठाकरेंना जायचं असा गंभीर आरोप किरीट सोमय्यांनी केलेला आहे. जे घाटकोपरची दुर्घटना झाली, ते भिडे
काय काय हां,
होर्डिंग पडलं होतं, होर्डिंग.
होर्डिंग आणि ते सर्व होतं, त्याच्यातले पैसे उद्धव ठाकरेंना जायचे असा गंभीर आरोप किरीट सोमय्यांनी.
होल्डिंग घटना.
मूळ प्रश्न जो आहे तो ते एवढं मोठं होर्डिंग बेकायदेशीर होतं. महानगरपालिका काय उद्धव ठाकरेंच्या ताब्यात नाही आहे, ज्यांच्या ताब्यात आहे त्यांनी हे होर्डिंग कसं तिथं ठेवून दिलं, टिकवलं आणि त्याला परवानगी देण्यापासून आत्तापर्यंत ते होर्डिंग का तिथं राहिलं, हा मूळ प्रश्न आहे. आता उद्धव ठाकरे यांच्यावर आरोप करून मूळ प्रश्नाला बगल देण्याचं काम हे नेहमीच करतात. या देशात हा मोठा प्रॉब्लेम झालेला आहे की प्रश्न मोठा तयार झाला की वेगळ्याच काही गोष्टी बोलायच्या, विरोधकांच्यावर आरोप करत हिंडायचं, म्हणजे मूळ प्रश्नाला कव्हरेज कमी मिळतं.
पाहत रहा पुणे प्राईम न्यूज. धन्यवाद.